कल्याण कोळशेवाडी परिसरात आईसोबत भांडण करत असल्याच्या रागातून गोळीबार, आरोपींचा शोध सुरू. कल्याण पूर्वेतील होमबाबा टेकडी परिसरात एका तरुणावर गोळीबार झाल्याची घटना काल संध्याकाळी घडली होती. राहुल गगे असं या जखमी तरुणाचं नाव आहे. राहुल गगे आपल्या कुटुंबासह कल्याणमधील बापगाव परिसरात आपल्या आई आणि दोन बहिणींसह राहतो. राहुलचे वडील एका गुन्ह्यात जेलमध्ये आहेत. राहुलचे त्याच्या आईसोबत नेहमीच भांडण होतं. आरोपी देबाशिष बंक फिर्यादी व त्यांच्या आईचं भांडण सोडवायला गेला असता वाद विकोपाला गेला. त्यानंतर आरोपी व फिर्यादी मोटरसायकलवरून मुरबाड येथील जंगलात गेले. तिथे आरोपींकडून त्याला हत्यार दाखवत त्याला तिथून कल्याण पूर्वेकडील होमबाबा टेकडी परिसरातील निर्जन स्थळी नेत त्याच्यावर बंदुकीने गोळीबार केलाय. यात राहुल हा गंभीर जखमी झालाय. राहुलने तिथून निसटत रुक्मिणीबाई रुग्णालय गाठले. दरम्यान घटनेची माहिती मिळताच कोळशेवाडी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणी कोळशेवाडी पोलिसांनी गुन्हा दाखल करत पुढील तपास सुरू केलाय. Bureau report, Tej Marathi news.
कधी भांडण कधी झाला होता तुमचा? सांग सांग, भांडण कधी झाला होता? ते जाऊ दे.
भांडण नाही, मम्मीचं ना माझं भांडण झालं होतं आज सकाळी.
कधी झाला होता? कुठे कुठे? बापगावला.
बापगावला.
तर देवाशिष मुरबाडला कुठे राहतो तो?
तो पण बापगावलाच राहतो, आमच्यातच राहतो.
बापगावला. इकडे कुठे आले होते? कुठे? नितोलीला? नितोलीला कुठे आले होते जिथे फायरिंग झाली? बोला ना.
सरांशी बोलून
ठीक आहे, बोला बिंदास, काय टेन्शन नाही. आम्ही पत्रकार आहोत, आम्ही तुमच्यासाठी आलो. बोला, यांना काय टेन्शन नाही. या- हे काय यांना जाऊ द्या.
सर, मला आहे ना अं, म्हणजे घरी पहिले मारला, घरी घरी मारला.
हां हां हां
मम्मीच्या आणि माझी थोडीफार भांडण झाली, तर घरी मला त्यांनी मारला.
हां
घरी मारला तर परत माझ्या डोक्यावर हात फिरवला, मला एकदम प्रेमामध्ये घेतला आणि मला बोलला की मला बोलतोय की अं, तू माझा तू मेरा भे- भांजा है, की तो मैं तेरे हाथ से मैं मेरे हाथ से खिलाता हूँ, असं तसं मला बोलला.
हां हम्म, हम्म,
मला घेऊन तो मुरबाडला गेला जंगलामध्ये.
हम्म, हम्म,
जंगलामध्ये गेला आणि मग ना मला ग्लोव्ज घातले हातामध्ये आणि बंदूक आहे ना, बंदूक दाखवली, बोलतो मी तुला मारासाठी आणलाय.
हम्म, हम्म,
दोन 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 अडीच किलोमीटर जंगलाच्या आतमध्ये नेऊन नेलता मला आणि मग बोलतोय तुला मारासाठी आणलाय.
हम्म.
तर तिथं मी त्याच्या
गगे नावाचे वीस वर्षाचे फिर्यादी आहेत. ते राहणारे आहेत बापगावचे. त्यांच्याकडे राहणारे आरोपी पण सेम घरामध्ये राहतो आणि आरोपी आणि फिर्यादी हे बापगाववरून मोटरसायकलवरती निघून इकडच्या आमच्या हद्दीत आलेले आहेत. त्यांचे फिर्यादी आणि त्याच्या आईचं छोट्याशा कारणावरून भांडणं झालं आणि त्यामध्ये आरोपी हा सोडवण्यासाठी गेला, समजावण्यासाठी घेतला गेला आणि नंतर मात्र त्याचं इन्व्हॉल्वमेंट वाढलं. त्यांनी रागाच्या भरात त्या मुलाला तिथून घेतलं, मोटरसायकलवरती टाकलं आणि तो मुरबाडच्या जंगलामध्ये गेला. त्या ठिकाणी त्याने त्याला पिस्टल दाखवलं, हत्यार दाखवलं आणि नंतर तसंच घेऊन तो समोर इकडं पत्रीपुलाच्या जवळील टेकडीवरती, ओम बाबा टेकडीच्या जवळ गेला आणि त्या ठिकाणी त्याच्याकडच्या ज्या हत्यार आहे त्याने त्याला त्याच्या पायावरती गोळीबार करून त्याला जखमी केलेला आहे आणि सदरचा फिर्यादी हा जखमी झालेला आहे. त्या संदर्भात कलम तीनशे सात आणि आर्म ॲक्टचा तीन पंचवीस असा गुन्हा दाखल करून आम्ही तपास करीत आहोत.
सर, आरोपी भेटला सर?
आरोपी अद्याप अटक झालेला नाही आहे, पण रात्री आम्ही रात्रभर शोध घेतलेला आहे. आताही आमची तपास टीम जी आहे ती त्याच्या शोधात आहे. लवकरच तो आरोपी अटक.
Thank you.